और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या विद्युत विभागाच्या पुढाकाराने कल्याण डोंबिवलीतील पहिल्या अत्याधुनिक सोलर हायमास्टचे कल्याण पश्चिमेच्या गणपती चौकात लोकार्पण करण्यात आलंय. केडीएमसीचे उपायुक्त संजय जाधव यांच्या हस्ते आणि अतिरिक्त शहर अभियंता प्रशांत भागवत, फिलिप्स इंडिया कंपनीचे नॅशनल हेड श्रीकांत फणसे यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे विद्युत विभागाच्या पाठपुराव्याने सात पूर्णांक पाच लाख किमतीची ही हायमास्ट फिटिंग फिलिप्स कंपनीकडून मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता जितेंद्र शिंदे, उपकार्यकारी अभियंता भागवत पाटील आणि फिलिप्स इंडियाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी असलेल्या फिलिप्स इंडियाकडून हा अत्याधुनिक सोलर हायमास्ट प्रायोगिक तत्वावर केडीएमसीला उपलब्ध करून देण्यात आलाय. वीज पुरवठा खंडित किंवा मोठा तांत्रिक बिघाड झाल्यानंतर संपूर्ण शहर अंधारात बुडून जाते. त्यावेळी रस्त्यावर असणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यावेळी मोठं आव्हान निर्माण होतं, कारण अंधाराचा गैरफायदा घेऊन काही गैरकृत्य झाल्याच्या घटनाही घडल्यात. याच पार्श्वभूमीवर केडीएमसी क्षेत्रात बसवण्यात येणाऱ्या या सोलर हायमास्टमुळे या गैरकृत्यांना आळा बसण्यासह संपूर्ण शहर अंधारमय होणार नाही असा विश्वास यावेळी विद्युत आणि यांत्रिकी विभागाचे अतिरिक्त अभियंता प्रशांत भागवत यांनी व्यक्त केलाय. तसेच नेहमीच्या सोलर हायमास्टपेक्षा या दिव्यांचा उजेडही अधिक असून बॅटरी एकदा पूर्ण चार्ज झाल्यावर दोन दिवस हे दिवे सुरू राहू शकतील अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. तर कल्याण पश्चिमेत बसवण्यात आलेल्या या हायमास्टचा अभ्यास करून टप्प्याटप्प्याने संपूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये ते बसवण्यात येणार आहेत, ज्यामुळे नागरिकांची सुरक्षेसोबतच वीज बचतही होऊ शकणार आहे.
नमस्कार. आज आपण महापालिकेत सर्वात पहिला सोलर हायमास्टचं आज उद्घाटन महापालिकेचे उपायुक्त श्री संजय जाधव साहेब यांच्या हस्ते केलेलं आहे. महापालिकेतला हा पहिला सोलर हायमास्ट आहे. फिलिप्स कंपनीचे श्री फणसे साहेब इथे उपस्थित आहे. फिलिप्स कंपनीकडून या ज्या फिटिंग्स आहेत या डेमो बेसिसवर मोफत देण्यात आलेल्या आहेत. आणि या हायमास्टचं वैशिष्ट्य असं आहे की हा एकदा चार्ज झाल्यानंतर दोन दिवस कार्यान्वित राहू शकतो. जेव्हा महावितरणची वीज जाईल त्यावेळेस पण हा सोलर हायमास्ट कार्यान्वित राहणार आहे. आम्ही आज हा प्रायोगिक तत्वावर गणपती चौक येथे हायमास्टचं उद्घाटन केलेलं आहे. पुढील दोन महिन्यामध्ये आम्ही याचा पूर्ण अभ्यास करणार आहोत, नागरिकांच्या पण प्रतिक्रिया त्याच्याबाबत घेणार आहोत आणि त्यानंतर कल्याण डोंबिवली शहरामध्ये जे एकशे पस्तीस हायमास्ट आहेत त्याला सोलरच्या माध्यमातून कसं क- करता येईल याबद्दल पण आम्ही भविष्यामध्ये त्याचा विचार करणार आहोत आणि त्या नागरिकांना एक उत्तम सुविधा, जेव्हा महावितरणची वीज जाईल तेव्हा शहरामधले हायमास्ट सुरू राहिल्यानंतर नागरिक सुरक्षित राहतील याचा प्रयत्न महापालिकेच्या माध्यमातून करणार आहोत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.